चिल्लर प्रशांत कोरटकर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून जातो, हे गृह खात्याचं अपयश, इंद्रजित सावंतांचा घणाघात. प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेल्याची माहिती प्रसार माध्यमातून मिळते आहे. मात्र अशा प्रवृत्तीच्या माणसाला सुरुवातीलाच अटक व्हायला हवी होती आणि या प्रकरणाला जवळजवळ एक महिना पूर्ण होत आला आहे. कायद्याचं संरक्षण नसताना आणि गुन्हेही दाखल नसताना देखील असा चिल्लर माणूस पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून जातो, हे गृह खात्याचं अपयश आहे, अशी टीका इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केला आहे. शिवप्रेमी गृहमंत्र्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माँसाहेब यांचा जो अपमान करेल तो सुटता कामा नये, अशा अपेक्षाही इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केलेली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह भाषा वापरणारा प्रशांत कोरटकर 25 फेब्रुवारीपासून फरार आहे. मात्र पोलिसांना अद्याप त्याला पकडता आलेलं नाही. त्यामुळे पोलिसांची या प्रकरणातील भूमिका आणि तपास संशयास्पद असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. अशातच आता नागपूर आणि कोल्हापूर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रशांत कोरटकर याला मदत केली असावी असा संशय व्यक्त केला जातो आहे. आणि यावर बोलताना इंद्रजित सावंत यांनी म्हटलेलं आहे की शिवरायांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला मदत करणारी या प्रवृत्तीला शोधून त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे. कारवाई करणं हे गृहमंत्र्यांचं काम आहे, त्यांनी याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं. किंबहुना माझा आणि प्रशांत कोरटकरचा आयुष्यात कधी संबंध आला नव्हता, मग त्याला माझा मोबाईल नंबर कोणी दिला हे देखील शोधण्याचा भाग आहे. एक महिना झाला तरी अद्याप कोरटकरचा मोबाईल तपासला गेला नाही. एक महिना झाला, आता माझी आशा कमी होत चाललेली आहे.
मी सकाळपासून बघतोय की ते दुबईला काहीतरी गेल्याची माहिती टीव्ही आणि मीडियामध्ये लागली आहे आणि त्या संदर्भातच खर तर अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला ह्याच्या अगोदरच अटक झाली पाहिजे होती. आज आता महिना होईल आता या थोड्या दिवसामध्ये आणि महिनाभर झालं कायद्याचं संरक्षण नसताना, गुन्हे दाखल झालेले असताना एखादा चिल्लर माणूस पोलिसांच्या हातावर तुरी देऊन जर खरोखरच गेला असेल, मला त्याची नेमकी माहिती नाहीये पण सगळ्या माध्यमातून दाखवत आहेत आणि ती तुरी देऊन गेला, तुरी देऊन गेला असं दाखवत आहेत, तर हे संपूर्ण गृह खात्याचं अपयश आहे असं आपण म्हटलं पाहिजे. मी वारंवार याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, सगळंच आपले महाराष्ट्रात राहणारा जो माणूस असतो, जो सत्तेवर असतो, तो शिवप्रेमी असतो. त्याचे अनेक उदाहरण आपण सांगू शकतो. पण अशा शिवप्रेमी व्यक्तींकडून शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, संभाजी महाराजांचा अपमान करणारा व्यक्ती हा सुटता कामा नये अशा अपेक्षा माझ्यासारख्या एका लहानशा इतिहास अभ्यासकाच्या आहेत आणि त्या पूर्ण व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पोलीस दलात असतील, शासनात असतील, जर अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याला मदत करणाऱ्या प्रवृत्ती असतील तर त्या शोधून काढल्या पाहिजेत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचा जो बुरखा आहे तो सगळा फाडला पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे शासनानंच करायला पाहिजे. गृहमंत्र्याचं काम असतं, मुख्यमंत्र्यांचं काम आहे आणि ते ह्या सुद्धा गोष्टीकडे लक्ष देतील असं मला
आहेत त्यांना पकडण्यामध्ये यश येत आहे, पण प्रशांत कोरटकर सारखा माणूस पोलिसांना सापडत नाहीये. त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये खंत आहे का, शल्य आहे?
मला पहिल्या मी सांगतो की मला एक शंका आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आता ती यंत्रणा कुठली आहे हा माझ्यासारखा सामान्य माणूस सांगू शकत नाही, पण एक शंका माझ्या मनात आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून त्याला अजूनपर्यंत अटक होत नाही.
नागपूर दंगलीचा आधार घेऊन कोरटकर पसार झाला अशी चर्चा सुरू आहे.
आता तो कसा पसार झाला, कधी पसार झाला, झाला का नाही, या सगळा तपास पोलिसांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.